शेतकरी आंदोलनाला नौटंकी म्हणणाऱ्या बावनकुळे यांच्या प्रतिमेला जोडे मारून व प्रतिमा दहन करून प्रहार जनशक्ती पक्षाचा निषेध. शेतकरी कर्जमाफी आंदोलन व शेतकऱ्यांचे होणारे विविध आंदोलन हे नौटंकी आहेत म्हणणाऱ्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे वक्तव्याचा निषेध करत प्रहार जनशक्ती पक्षाने आज त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून व प्रतिमा दहन करून रोष व्यक्त केला. राज्यभरात आजपर्यंत झालेल्या सहा लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या व रस्त्यावर दिसणारा शेतकऱ्यांचा आक्रोश ही नौटंकी आहे का, असा संतप्त सवाल यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी उपस्थित केला. माननीय बच्चूभाऊ कडू यांनी राज्यभर सुरू केलेल्या कर्जमाफी व हमीभाव आंदोलन हे दोन्ही आंदोलने शेतकऱ्यांच्या हिताची आणि शेतकऱ्यांच्या हक्काचे आहे. निवडणुकीपूर्वी सातबारा कोरा व हमीभाव आश्वासन देणाऱ्या भारतीय जनता पार्टी सरकार त्यांनीच दिलेली आश्वासन विसरले. त्याच आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी शेतकरी राज्यभर आंदोलन करीत आहेत. या आंदोलनाला नौटंकी म्हणून शेतकऱ्यांच्या भावनांवर मीठ चोळणाऱ्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विरोधामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर लाट असून आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने परभणी येथील उपोषण मैदानात चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रतिमेला जोडे मारून प्रतिमा दहन करून आंदोलन केले. संतप्त झालेल्या आंदोलकांनी बावनकुळे व सरकारविरोधी प्रचंड घोषणाबाजी यावेळी केली. आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, दिव्यांग आघाडी जिल्हाप्रमुख केशव जाधव, जिल्हा सचिव रामेश्वर पुरी, उपजिल्हा प्रमुख रामेश्वर जाधव, तालुका प्रमुख उद्धव गरुड, शहर प्रमुख अंकुश गिरी, ऑटो आघाडी शहर प्रमुख शंकर दामोदर, सरचिटणीस वैभव संघई, सर्कल प्रमुख सुरेश आगलावे, हेमराज गरुड, राहुल शिवभगर, रामराज कांगणे, नारायण धुमाळ, रमेश जोंधळे, गोपीनाथ जोंधळे इत्यादी उपस्थित होते.
चंद्रशेखर बावनकुळे डोक्यावर पडलेला आहे. एक तर लग्गेबाजीनं झालेलं मंत्रीपद, कुठल्याही प्रकारचे विषय कळत नाहीत, उचलली जीभ लावली टाळाला. नरेंद्र मोदीचा किचन मास्टर असलेला हा माणूस फक्त आणि फक्त चाटुगिरी करून मंत्रिपदावर आहे. या माणसाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. शेतकरी सहा लाख शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात आत्महत्या केल्यात.
रोजही आत्महत्या होत आहेत. ह्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या त्यांना नौटंकी वाटत असतील तर याचा मेंदू सरकारनं तपासावा. जर याचा मेंदू सरकार तपासत नसेल तर प्रहार जनशक्ती पक्ष आपल्या पद्धतीने याचा मेंदू तपासेल. कारण की शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायचं काम नेहमीच भारतीय जनता पार्टीचे मंत्री करत आहेत. या सर्व मंत्र्यांना माझी विनंती आहे, आपण सुधरा, नसता जिथं दिसाल तिथं कपडे फाटेपर्यंत तुम्हाला शेतकरी आणि प्रहारचा कार्यकर्ता मारेल. याही पुढे जर तुमचे वक्तव्य जर असे शेतकऱ्याच्या विरोधात यायला लागले तर तुम्हाला रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल. सन्मान्य बच्चू कडू सारखा माणूस जर पायाला चार चार इंचाचे खड्डे पडेपर्यंत पदयात्रा काढत असेल, आठ आठ नऊ नऊ दिवस उपोषण करत असेल, एक दिवस उपाशी राहून बघा तुम्हाला देव दिसतील. त्या माणसाची तुम्हाला नौटंकी दिसते. एक तर तुमच्यानं काही करणं होत नाही. एखादा अधिक एखादा पक्षाचा नेता असेल किंवा एखादा शेतकरी नेता असेल, जर शेतकऱ्यांना न्याय मागण्यासाठी काम करतोय तर त्याच्यामध्ये तुम्ही काड्या करायचं काम करता. तुमचा मेंदू तुम्ही तपासून घ्या, नसता भारतीय जनता पार्टीला तपासायला पाठवा, नाहीतर आम्ही तुमचे नरडे धरून तुम्हाला मेडिकल बोर्डामध्ये पाठवून तुमचे मेंदू तपासून घेऊ.
एका
ज्या पद्धतीचं त्या ग्रामसेवकाला झापण्यात आलं त्या पाठीमागचं काय कारण असेल, जर ते कारण योग्य असेल तर ह्या पद्धतीने दादागिरी टाईप झापणं हे अत्यंत चुकीचं होतं. तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याला बोलून घ्यायचं होतं आणि त्याला समजून सांगायचं होतं की जर तुझे कर्मचारी व्यवस्थित काम करत नाहीत तर त्यांच्यावर कारवाई कर. तुम्ही सरकारमध्ये आहात, तुमच्याकडे कारवाई करायचा हत्यार आहे. चार चौघामध्ये शिवीगाळ करून त्याची बेइज्जती करून कुठला स्टंट करताय? अत्यंत चिल्लर पद्धतीचं मिळालेले हे तुम्हाला प्रसिद्धी आहे. या प्रसिद्ध प्रसिद्धीसाठी तुम्ही हे केलं. जर तुम्हाला लोकांची कामं करायची असले असली असती तर तुम्ही एम आर ची बैठक लावली असती, संबंधित विभागाची बैठक लावली असती आणि त्या बैठकीच्या मार्फत कामं केली असती. ही चिल्लर अतिशय थोटकी प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलेला हा स्टंट आहे.